मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांच्या पुण्यतिथीनिमित्त ठाण्यातील आनंद आश्रमात जाऊन दिघे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. याप्रसंगी त्यांनी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि त्यांचे गुरु आनंद दिघे साहेब यांच्या समाधीस्थळ शक्तीस्थळाला भेट दिली. यावेळेला त्यांनी समाधीस्थळावर अभिवादन करून गुरूंच्या स्मृतींना उजाळा दिला. मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार संतोष बांगर, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी आमदार शिशिर शिंदे यांच्यासह ठाणे जिल्ह्याच्या महिला संघटिका मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेविका सुवर्णा करंजे, ज्येष्ठ शिवसेना उपनेत्या अनिता बिर्जे आणि इतर पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित सर्वांनी दिघे साहेबांच्या विचारांवर चालण्याचा निर्धार व्यक्त केला. शक्तीस्थळावर झालेल्या अभिवादनानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना आनंद दिघे यांची शिवसेनेमध्ये असलेल्या योगदानाचं कौतुक केलं. त्यांनी सांगितलं की आनंद दिघे यांचा आदर्श कायमच प्रेरणादायक राहिलाय आणि त्यांच्या विचारांमुळे शिवसैनिकांच्या मनात त्यांचं विशेष स्थान आहे. त्यांच्या विचारांवर आधारित कार्य करत राहण्याची प्रेरणा घेण्याचा सल्ला त्यांनी उपस्थितांना दिला. ठाण्यातील शिवसैनिकांसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा होता. आनंद दिघे यांच्या स्मृतीला अभिवादन करून त्यांचं कार्य पुढे नेण्याचा दृढ निश्चय त्यांनी व्यक्त केला. शक्तीस्थळावरील या कार्यक्रमानं उपस्थितांमध्ये एकजूट आणि सामर्थ्याची भावना निर्माण केली. कार्यक्रमानंतर ठाण्यातील विविध भागातून शिवसैनिकांनी शक्तीस्थळावर येऊन श्रद्धांजली अर्पण केली आणि दिघे साहेबांच्या कार्याचा आदर व्यक्त केला.